हिवाळा संपत असताना आणि उन्हाळ्याच्या तोंडावर बुधवारी सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास शहर परिसरात अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. एमजीएमच्या वेधशाळेत सात पॉईंट तीन मिमी पावसाची नोंद झाली.
चिकलठाणा वेधशाळेत सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. कमाल तापमान चौतीस पॉईंट तीन तर किमान तापमान एकोणीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस नोंदवले. दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत उन्हाचे चटके जाणवत होते. त्यानंतर ढगाळ वातावरणास सुरुवात झाली. सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास वेगाने वाऱ्याला सुरुवात झाली. त्यानंतर पावसाला सुरुवात झाली. तीस मिनिटांहून अधिक पाऊस सुरू होता. विद्यापीठ परिसर, नंदनवन कॉलनी, छावणी, जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पावसाचा वेग अधिक होता. शहरात अनेक भागांमध्ये पावसाचे पाणी साचले. शहरातील जालना रोडवर या पावसाने काही ठिकाणी तळी तुंबली. मान्सून पॅटर्न बदलला, यामुळे हा पाऊस पडत आहे. पावसाळ्यासारखा पाऊस होईल. मराठवाडा, उत्तर maharashtra, विदर्भात पाऊस होतो. आता उष्णता वाढेल, त्यामुळे ढग तयार होते. शहरातील वातावरणात सतत बदल होत आहे. बुधवारी दिवसभराच्या कडक उन्हानंतर सायंकाळी अचानक काळे ढग दाटून आले व जोरदार अवकाळी बरसात झाली. त्यामुळे वाहनस्वारांची त्रेधा उडाली आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.